हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता वॉटर सप्लायला पाणी आलं होतं आणि हौद भरून झाला की मग मम्मी झाडांना पाणी देत असते. सकाळच्या साडेसात पावणे आठ झाल्या होत्या, स्वयंपाक झाला होता बनवून आणि मग आता झाडांना पाणी लावलं होतं आणि झाडांमध्ये गवत वगैरे थोडंसं वाढलं होतं, तर ते गवत पण काढत बसले होते आणि झाडांची पानं पण थोडी कमी केली. तर इथं कोरफडीचं एक झाड आहे, शोचं, कढीपत्त्याचं, आणि ही पण शोचंच झाड आहे. विटांनी थोडंसं असं साईडने लावलं होतं. कोंबड्याची तर जाळी आहे आमच्याजवळ, पण कोंबड्या सध्या नाहीत. होत्या अगोदर, पण आता एक पण कोंबडी नाही, फक्त कोंबड्याची जाळी रिकामीच असते. तर इथं पाणी लावलं की नंतर इकडच्या साईडला पण आमच्या आंब्यांची झाडं आहेत, नंतर इथं पण पाणी लावायचं. आंब्यांचं तीन आंब्यांची, एक नारळाचं झाड आहे आणि एक हे पण आहे कोरफड वगैरे पण इथं आहे. आणि हे झाड कसं इथं गवत खूप जास्त वाढले आणि मग हे गवत काढायचं आहे. आणि मग हे गवत काढायचं म्हटलं की खूप कठीण गवत आहे आणि त्यामुळे ते पटकन असं निघत नाही गवत, त्यामुळे त्याला पाणी द्यावं लागतं. पाणी देऊन जमीन छान ओली झाली का नंतर मग ते गवत काढायचं. तर हे आमच्या घरी लिंबाचं पण झाड आहे. लिंब सध्या खूप महाग आहेत, दहा रुपयाला दोन आहेत. तुमच्याकडे लिंबाचा रेट कसा आहे ते नक्की सांगा. आता आमच्याकडे कोण कोण विकत घेऊन जातो, कोण फुकट नेतं. आता आमच्यात कसं गिरण आहे, डंक आहे, त्यामुळं कोण घरात बसलो आम्ही का बाहेर गुपचूप घेऊन जातात लिंब. तर इथं गुलाबाचं पण झाड आहे. गुलाबाच्या झाडाला दोन अशी फुलं लागलेत इथं आणि इथे कळ्या पण आहेत. आणि मी काय केलं, हा व्हिडिओ काढून मी एक घरात आम्ही दोन तीन तासच बसलो असेल तोपर्यंत गुलाबाचं फुल गायब. म्हणजे कसं आता मी आता घरात सांगायचं झालं तर मला पण गुलाब आवडतं, मम्मीला पण गुलाब आवडतं, पण मला झाडांची फुलं तोडायला आवडत नाही. झाडांना किती छान दिसतं, त्यामुळं मम्मी पण कधी तोडून केसामध्ये लावत नाही किंवा वास घेत नाही आणि मला पण तशी सवय नाही. पण बाहेरचे येतात आणि असं गुपचूप घेऊन जायचं. तर गावी असले की थोडंसं असं असतं, कोण तर गुपचूप फुलं घेऊन जातं, लिंब घेऊन जातं. पेरूचं झाड होतं तेव्हा पेरू घेऊन जायचे आणि काय म्हणता पण येत नाही, बोलता पण येत नाही, असं असतं. त्यामुळे गुपचूप बसावं पण लागतं. तर इथं आता मम्मी काय करते, झाडांना पाणी देत होते आणि हे गवत कसं काढायचं याचा विचार करत बसले होते. गवत काय काढलं नाही. नंतर स्वयंपाकाचा टाईम झाला, संध्याकाळचा स्वयंपाक बनवतोय. तर संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर कट करून ठेवलं होतं. तर हे आता आणलेलं दूध आहे आणि हे अगोदरचं दूध आहे. दूध दोन टाईम गरम करून ठेवावं लागतं. फ्रीजमध्ये जरी असलं तरी गावी गरमी खूप आहे आणि त्यामुळं मग ते दूध खराब होतं. एकदा असंच झालं, फ्रीजमध्ये ठेवले, कशाला गरम करायचं, त्यामुळं गरम केलंच नाही आणि एक लिटर दूध होतं आणि ते पूर्ण खराब झालं. आता चिकन आहे, चिकन बनवायचं होतं, बाबा वगैरे आले होते, त्यामुळं चिकन आणून मम्मी आता शेडमध्ये स्वयंपाक बनवायचं चालू आहे मम्मीचं. संचितला दूध प्यायचं होतं, त्यामुळे मी संचितसाठी दूध नुकतंच गरम केलं होतं दूध. आणि दूध कसं गरमी खूप असल्यामुळं थंड पटकन होत नाही, त्यामुळे मी आता ग्लासमध्ये काढून दूध ठेवते. थोडं थंड झाले की मग त्याला द्यायचं.
आणि जो काही मसाल्याची तयारी करून ठेवली ते मसाला बारीक करून घेते मी. मम्मीनं सगळं मसाल्याचं लसूण वगैरे ठेवला होता, तर ते काही जास्त वेळ लागत नाही. आणि दुपारची थोडीफार भांडी पण आहेत. आता तुम्हाला दाखवते. मग मी इथं चिकनला हळदी मिठामध्ये शिजवून घेते आणि चूल वगैरे पेटवली होती, चुलीवरच करतोय. संचित कसं आहे, संचित खूप फोर्स करतो की चुलीवर स्वयंपाक करत जा स्वाती मम्मी, चुलीवर करत जा. आणि त्यामुळे ते चुलीवर करावं लागतं. आणि तसं पण चुलीवर तर चांगलं लागतं, पण आमचं आहे पत्र्याचं शेड आणि ह्या पत्र्याच्या शेडमध्ये खूप जास्त गरम होतं. स्वयंपाक करायला बसले की सगळा घाम घाम सगळा येतो. आणि मग इथे लाईटची शिगडी आहे, लाईटच्या शिगडीचा पण वापर करत नाही, त्यामुळे इकडं आणून ठेवले. मग मम्मी जेव्हा चुलीवर काय करेल तेव्हा मग ह्याच्यावर काहीतरी ठेवते. आता सध्या भात ठेवला आहे. चिकनला स्वच्छ धुवून हळदी मिठामध्ये शिजवून घ्यायला लागले. आणि आतूनच आता इकडं करायचं म्हणलं की जे काय असेल सामान ते सगळं किचनमधून आणावं लागतं. त्यामुळे मम्मीने काय केलं, चिकन स्वच्छ धुतलं आणि तिथूनच हळद मीठ लावलं होतं, कांदा वगैरे कट करून आणला होता. आणि आता इथं शिजवून घ्यायचं. चिकन शिजायला तसं पण जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं. आणि मग संचित काय म्हणतो, छान करते स्वाती मम्मी तू स्वयंपाक चुलीवर, चुलीवरच करत जा. आणि मग ते त्यामुळं मम्मी करत असते. आणि सध्या जळण पण आहे. आमचं पेरूचं झाड होतं आणि त्याच्यावर खूप मुंग्या येत होत्या. आणि जे माझं अगोदर जे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल. आणि आज जवळच होतं आणि त्यांनी सावली पण होत होती, पण मुंग्या खूप जास्त लाल अशा होत होत्या. सगळ्या घरात मुंग्या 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 व्हायला लागल्या, त्यामुळे ते झाड तोडलं. आणि गरमी खूप जास्त आहे, त्यामुळे ते जळण वाळून पण गेले. त्यामुळे आता मग चुलीवर स्वयंपाक करायला येतोय सध्या, ते जळण आहे तोपर्यंत. इथं आमची तुळस आहे आणि तुळशीला ऊन खूप असल्यामुळे थोडीशी तुळस सुकले, पण मग मी रोज दिवा लावते त्यामुळे ते थोडंसं तेलकट तसं झालं होतं. दुपारची थोडी भांडी होती, ती भांडी आता मग मी घासून घेते. आणि एवढा वेळ झालं बघा, मी किती तुम्हाला काय काय दाखवलं, तोपर्यंत दूध अजून गरमच होतं. मग मी काय केलं आता म्हणलं बघू दुधाला नंतर थंड करून घ्यावं. आणि मग इथं भांडी पहिली मग मी घासून घेतली का नंतर मग मी हे करत बसले होते, व्हिडिओ वगैरे काढत बसले होते मी. मग मी काय केलं आता मसाला पण बारीक करून घेतला. आणि मग मसाल्यामध्ये काय जे तुम्हाला मगाशी दाखवलं होतं तेच, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं एक्स्ट्रा असं काय नव्हतं घातलं. मम्मीला खोबरं पण जास्त आवडत नाही, त्यामुळे खोबरं पण कमीच असतं. आणि हे बघू शकता किती वेळ झालं दूध गरम होतं, म्हणजे थंड करायला ठेवलं होतं, अजून गरमच आहे. त्यामुळे मी काय केलं, असं गडबडीमध्ये पटकन तुम्हाला थंड दूध करायचं असेल ना तर तुमच्याजवळ हौद असेल तर हौदामध्ये असा गोल गोल ग्लास फिरवायचा. हौद नसेल तर काय करायचं, एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असा गोल ग्लास फिरवायचा. अगदी दोन मिनटाच्या आत दूध आहे तर थंड होतं आणि मग लगेच प्यायला द्यायचं. आता मी काय केलं, ह्या ग्लासमध्ये दूध घेतलं होतं आणि ह्याच ग्लासमध्ये म्हणलं त्याला असंच देऊया, आता डबल ह्याच्यातून त्याच्यात करत नाही. संचित आणि बाबा इथं आतमध्ये बसले होते. संचित मोबाईलमध्ये बघत होता आणि संचित काय बघतोय हे बाबा बघत बसले होते. आता बाबा पण आता आज म्हणजे आजच जाणार होते, पण मम्मी म्हणली राहा असू दे एक दिवस आणि चिकन वगैरे आणतो, त्यामुळे चिकन खाऊन जातील आता उद्या. आणि मला कोरा चहा प्यायला खूप, कोरा नाही, मला गुळाचा चहा प्यायला खूप आवडतो, पण मला गुळाचा चहा जमतच नाही. तुम्हाला जमत असेल तर मला नक्की सांगा.
आणि मी कसा चहा करते ते तुम्हाला सांगते. तर म्हणजे एक कप घ्यायचा असेल तर अर्धा कप पाणी घेते, थोडासा गूळ, चहापत्ती, छान अशी उकळी काढायची आणि कोमट करायचं. कोमट झाल्यानंतर कोमट दूध आणि कोमट हे म्हणजे चहा, तर हे सगळं एकत्र करायचं आणि मग ते गाळून प्यायचं. असं केलं की मग काय होतं, चहा खूप कोमट असा होतो, असा कडक असा चहा होत नाही. आणि मी यूट्यूबवर पण बऱ्याच रेसिपी बघितल्या होत्या आणि ते कसं त्यांचं व्यवस्थित परफेक्ट होतं, पण मी ज्यावेळेस करेन ना त्यावेळेस ते चहा शंभर टक्के फुटणार म्हणजे फुटणारच. असं बऱ्याच जणांनी सोडा टाकायला सांगितलं होता, सोडा टाकून बघितला, असं तसं भरपूर असं काय काय केलं मी, पण माझा चहा काही चांगला झाला नाही. त्यामुळे मी अशीच अशा पद्धतीनेच करत असते. तुम्हाला जमत असेल कसा करायचा ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असा चहा प्यायला या गुळाचा चहा खरंच खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो, मला खूप आवडतो. पण जमत नसला तरी पण मी असा करून पित असते. असा पण छान लागतो, पण एवढंच की खूप असा कडक असा गरम नसतो, एकदम कोमट असल्यासारखा असतो. त्यामुळे अगदी लगेचच पिऊन टाकावा लागतो. आणि थोडं जरी गर गरम राहिलं ना मग दूध घातलं की मग ते फुटतं, त्यामुळे थोडंसं थंडच असताना दूध घालावं लागतं. चहा वगैरे पिऊन घेतला मी. चहा पिलं की मग आता मग मी चिकन बनवते. म्हणजे मगाशी हळदी मिठामध्ये चिकन शि म्हणजे शिजायला ठेवलं होतं, ते चिकन आता शिजले. संचेसाठी सेपरेट काढते आणि आमच्यासाठी सेपरेट. आता संचितला कसं चिकन मिठातलं चांगलंच लागतं, लहान असो किंवा मोठा असो, मिठातलं चिकन मटन सगळ्यांनाच आवडतं. त्यामुळं संचितला सेपरेट बनवायचं आणि नंतर आम्हाला. तर संचित आता गावी आल्यापासून बऱ्यापैकी तिखट खातोय, म्हणजे आम्ही जेवढं खातो तेवढं नाही खात, त्यापेक्षा कमी पण खातोय. अगोदर कसलाच खात नव्हता, आता हळूहळू सवय लावायची त्याला. पाच वर्ष पूर्ण होऊन सहावं वर्ष लागले, खायला पाहिजे. गावी संचितपेक्षा खूप लहान मुलं आहेत, ते अगदी आम्ही मोठी माणसं जेवढं तिखट खातात ना तेवढं तिखट खातात. तसं संचितचं काय नाही खात, उगं थोडंसं खाल्ल्यासारखं करतोय. अजून त्याला चांगलं शिकवायचं, परफेक्ट करायचं त्याला तिखट खाण्यामध्ये, म्हणजे कसं मलाच त्रास कमी होणार. नाही तर ते खात नसल्या की मग त्याच्यासाठी सेपरेट, आमच्यासाठी सेपरेट असं होतं. तर आता चिकन असेल तर त्यावेळेस करायचं. इथं साहेब आता फ्रेश व्हायला लागलेत. मातीमध्ये खूप खेळतो ऊन कमी झालं की, आणि मग मातीमध्ये खेळून झालं की मग स्वतःच फ्रेश होतो, चेंज करतो आणि नंतर पावडर तेल वगैरे लावून मग निवांत बसतो. तर आता तेल गरम झालं, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचा मसाला, जो मगाशी मी बारीक करून दिला होता तो मसाला, आणि छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. आणि चुलीवर करायला कसं, चुलीवर करायला टेस्ट छान लागते आणि खाऊ पण वाटतं चुलीवरचा स्वयंपाक वगैरे, पण करताना खूप त्रास होतो. कारण आमचं असताना पत्र्याचं शेड आहे, पत्र्यामध्ये गरमी खूप असते आणि मग ते करायला लागलं की चुलीची गरमी, पत्र्याची गरमी, त्यामुळं गरम खूप होतं जास्त. अगोदर नव्हतोच आम्ही जास्त चुलीवर स्वयंपाक करत, कारण चूल ठेवायला जागाच नव्हती. आता इथं जे पत्र्याचं शेड आहे तिथं अगोदर आमची पत्रवाळीची मशीन होती, ते आता मशीन आम्ही विकले, त्यामुळे मम्मीने ते चूल मांडले आणि आपलं स्टोर रूमच तयार करून ठेवले. त्यात जे काय लागत नाही ते सगळं ह्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवत असते. आणि चूल पण मांडले तरी पण पप्पा जास्त स्वयंपाक चुलीवर करू देत नाहीत, पत्रे काळे होतील म्हणते, तरी पण मम्मी काय पप्पांचं जास्त ऐकत नसते, तिला करू वाटले की करतच असते.
पण एकटं असले की नाही करत, एकटं म्हणजे पप्पा मम्मी दोघं असले की नाही करत, बाकीचे सगळे असले ना मग स्वयंपाक जास्त बनवायचा असला की कसं मग उत्साह पण येतो आणि केल्यासारखं काय वाटत पण नाही. नाहीतर चूल पेटवायची, चूल पेटवायला तर खूप वेळ लागतो आणि चूल पेटवायची, दोनच भाकरी करायच्या, भाजी करायचं झालं, त्याच्यासाठी मग तिला पण नको वाटतं करायला. जास्त स्वयंपाक असेल तर मग करत बसते. तर इथं बघू शकता मसाला आहे तर छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. आता संचितला सेपरेट बनवायचा आहे त्यामुळे ह्यातलाच थोडासा मसाला मग मी जे चिकन काढलं होतं आणि जे चिकनचा रस्सा काढला होता त्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि त्याची उकळी काढायची सेपरेट. असं केलं पण खूप छान लागतं. नंतर ह्याच्यामध्ये हळद, चिकन मसाला, गरम मसाला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि चिकनचं कसं जेवढं तेल सुटेपर्यंत मसाला भाजेल तेवढे टेस्ट आहे तर छान लागते. तर इथं बघू शकता तेल आहे तर छान सुटायला लागले. नंतर मग भाकरी केलेल्या काही मी दाखवलं नाही, कारण भाकरी करताना मी भाकरी करून देत होते आणि मम्मी भाकरी शेकत होते. संचितने माझा मोबाईल घेतला होता त्यामुळे भाकरी करताना काही दाखवताच आलं नाही. इथं थोडंसं नळाला पाणी आलं होतं आणि संचित त्या पाण्यासोबत खेळत बसला होता. आणि ते दळण पण एक आले, दळणाबरोबर एक कुत्रं पण आले. कुत्र्याचं नाव आहे आंधळी. आंधळी का बरं आहे ते पण सांगते, कारण तिचा तिला एकच डोळा आहे. एक म्हणजे दोन डोळे होते तिला, खूप लहान छोटं पिल्लं होतं तेव्हापासून तिला काय तर डोळ्याला लागलं आणि एक डोळा त्याचा खराब झाला, तेव्हापासून त्याला एकच डोळा आहे. आणि त्या कुत्र्याला जवळपास खूप म्हणजे खूप वर्ष झाली. आणि मी कधी पण येऊ द्या, मी आले की ते मला ओळखते. तिला आंधळी म्हणले की शेपूट हलवत लगेच येतं. कुत्र्यांना कसं ज्ञान जास्त असतं, ते माणसं वगैरे लगेच ओळखतात असं. तर इथं बघू शकता मम्मीचं घामाघूम झाले मम्मी आणि चाललं होतं घाम पुसत पुसत स्वयंपाक करायचं काम. आणि गाऊन थोडासा रेड रेड दिसतोय, तर त्याचं काय झालं, मम्मीने मेहंदी लावली होती आणि ते मेहंदीचं पाणी पडून ते तर रेड गाऊन गाऊन झालं आहे. मेहंदी लावली की कलर लगेच लागतो कपड्यांना वगैरे आणि ते निघत पण नाही पटकन. त्याला एक दोन धुणं धुवावे लागतात कपडे आणि मग ते एक दोन धुण्याने निघतं. मग आता चिकन झालं आपलं, चिकन बनवून झालं, संचितचं पण बनवून झालं. आता हे जे काही सामान पसारा दिसतोय हे सगळं उचलून किचनमध्ये न्यायचं, ठेवायचं. इथं केलं की काय होतं, एक्स्ट्रा एक माणूस लागतं इथं स्वयंपाक करायचं म्हणलं की, हे सगळं आणून द्यायला आणि ठेवायला. एकाच माणसाने करायचं म्हणलं की मग होत नाही, सगळं ठेवून आणूनच दमणार. आता पप्पा जास्त चिकन खात नाहीत त्यामुळे पप्पांसाठी बनवलं होतं मटकीची डाळ. संध्याकाळचं जेवण बाहेरच करायला बसतो आम्ही आणि टी व्ही बघत वगैरे जेवण नसतं आमचं आणि त्यामुळे सगळे असं बाहेर जेवण करायला बसलो होतो. पप्पा म्हणले मला नाही चिकन खायचं. पप्पांचं कसं चिकन नॉनव्हेज असं जास्त खात नाहीत, रस्साच खातात कधी कधी, ते पण खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी बनवलं होतं आणि सगळेजण जेवण करायला बसलो. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.